सध्या झी मराठीवर अभिनेता अक्षय म्हात्रे आणि अभिनेत्री akshaya hindalkar यांची मुख्य भूमिका असलेली punha kartavya aahe ही मालिका चांगलीच गाजतीये. याआधी अक्षयाने अनेक मालिकांमध्ये काम केलंय, पण मधला काळ ती मालिका विश्वातून गायब होती. याचं कारण आता अक्षयाने कलाकट्टाला दिलेल्या मुलाखतीत सांगितलंय. अक्षयाने तिच्या झालेल्या अपघाताबद्दल सविस्तर माहिती दिली आहे. ती म्हणाली, मी याआधी एक मराठी मालिका केली. त्यानंतर मी हिंदीसाठी खूप प्रयत्न केले, खूप ऑडिशन्स दिल्या. त्यानंतर मी एक हिंदी ऑडिशन क्रॅक केली, त्यामध्ये मी फायनल झाले. त्यानंतर माझं असं झालं की मी मराठी मुलगी हिंदी करणार होते, तर तो आनंदच वेगळा होता. घरीसुद्धा सगळे खुश झाले. आमच्या मालिकेचा मुहूर्त होता. त्या दिवशी मी साडी नेसणार होते. त्याच्या दोन तीन दिवसाआधी मी ब्लाऊज शिवायला दिला होता. तो आणण्यासाठी मुहूर्ताच्या आदल्या दिवशी मी स्कूटीवरून गेले. जो मोठा सिग्नल असतो तिथे एक काका सिग्नल हिरवा झाल्यानंतर रस्ता ओलांडत होते. त्यावेळी मी स्पीडमध्ये होते. त्यांना वाचवायला गेले आणि माझा अपघात झाला. त्यानंतर ती मालिका माझ्या हातून गेली. मी दीड वर्ष चालू शकत नव्हते. डॉक्टरसुद्धा म्हणाले की तिला चालायला वेळ लागेल. त्यानंतर मी डिप्रेशनमध्ये गेले, कारण काम गेलं होतं. त्या दरम्यान खूप गोष्टी कळल्या. स्वतःबद्दल, आपल्या माणसांबद्दल अनेक गोष्टी समजल्या. मला वाटतं की त्या अपघाताने मला खूप शिकवलं. आताची जी मी आहे ती खूप वेगळी आहे. खूप सकारात्मक, खूप आनंदात आहे. जसं मी कायम म्हणते की मी खूप सुखात आहे, कारण मला वाटतं की या जगातील कुठलीच गोष्ट असू दे, जे चांगलं होणार आहे तेही जाणार आहे आणि जे वाईट आलंय आयुष्यात तेही एक दिवस जाणार आहे. अशा विचारांनी मी आयुष्य जगते. मी आशा करते की मी जे या वर्षभरात शिकले तेच कायम ठेवेन आणि कायम सुखात राहीन. मी चालू शकत नव्हते, बेडरेस्ट होती, वर्ष दीड वर्ष चालू शकत नव्हते. आईवडिलांचा खूप पाठिंबा मिळाला. मला वाटतं की आईवडील जे आपल्यासाठी करतात ते जगातील इतर कुठलीच व्यक्ती करू शकत नाही. कुठल्याही नात्यापेक्षा आईवडिलांचं नातं वेगळं असतं, कारण त्यांना त्या बदल्यात काहीच नको असतं. आधी जेव्हा काम करायचे तेव्हा खूप बिझी असायचे. तेव्हा आईचा फोन आला तर तिला नंतर करते असं सांगायचे. पण आता मी कितीही बिझी असले तरी शॉट जरी चालू असेल तरी काळजी करू नको, मी ठीक आहे असं मी तिला सांगते. आता शंभर फोन जरी आले तरी मी शंभराव्या फोनला तितक्याच प्रेमाने उत्तर देते. आणि आता मालिकेत मी आईचं पात्र साकारते, त्यामुळे मला आता कळतंय की आपल्या आईला किती काळजी असते. पण अपघाताने खूप गोष्टी कळल्या. माझ्या आईबाबांनी माझ्यासाठी खूप केलं. वॉशरूमला वगैरे जाताना माझी आई मला उचलून घेऊन जाऊ शकत नव्हती, तेव्हा माझे बाबा मला घेऊन जायचे. हे सगळं माझ्या कायम लक्षात राहील. माझ्या जवळच्या काही मित्रमैत्रिणींनी मला खूप पाठिंबा दिला, असं म्हणत अक्षयाने तिच्या आईवडिलांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. अक्षयाने आजवर साता जन्माच्या गाठी, तुझ्या इश्काचा नाद खुळा यासारख्या मालिकांमध्ये काम केलंय.
तर सध्या ती punha kartavya aahe या मालिकेत वसुंधरा ही भूमिका साकारतेय. तिच्या या भूमिकेला प्रेक्षकांचं प्रेम मिळतंय. मालिकेत आता वसुंधरा आकाशच्या आईचं मन जिंकण्याचा प्रयत्न करतेय, परंतु आकाशची आई मात्र वसुंधराला घराबाहेर काढण्याचा प्लॅन करतेय. तुम्हाला अक्षयाचा अभिनय आवडतो काय हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.